सुटला.
एकवीस या मैदानातील पळतोय.
ड्रायव्हर. अतिशय सुंदर अशी लढत, निर्विवाद वर्चस्व.
सुंदर.
सुंदर.
ओ समोर बघा, लक्ष ठेवा.
ए पुढे बसलेले,
ए बैल धर रे, भैया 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 बैल धर. त्या ड्रायव्हरला खरंच मानलं पाहिजे.
ए धरा बैल धरा ती.
हा घ्या पंच निकाल घेऊ.
ओ लक्ष ठेवा, जोत तुटलं तरी शेवटपर्यंत चांगला.
गाडी क्रमांक एकवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा या ठिकाणी सप्त हिंद केसरी सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला नांदेगाव मुळशीकरांचा या ठिकाणी पिस्तूल पळाला. पिस्तूल आणि सुंदरची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
अ गाड्या सोडून येणार. एक नंबर तास, दोन नंबर तास.
गाववाले बाहेर नाही येऊ, पाठीमागं गट वळला बावीस वळला.
अय मोबाईल मध्ये बघणार.
अतिशय देखणं रुपड या मैदानाचं दिसायला लागलं.
अय पडाली चालत चालणार. चला ना गाड्या वळत माग, चला मैदान मोकळं करा.